वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानतर्फे वीरशैव लिंगायत समाजातील सर्व पोटजातींचा दहावा राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा रविवार दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता हुतात्मा स्मृती मंदिर येथे होणार आहे, अशी माहिती मेळाव्याचे स्वागताध्यक्ष डॉक्टर शैलेश पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आणि ह्या मेळाव्यास महाराष्ट्र, कर्नाटका, आंध्र, तेलंगणा आणि गुजरात या ठिकाणी जेवढे लिंगायत बांधव आहेत, जेवढे लिंगायत समाजाचे पोट जातीतील वधूवर आहेत किंवा त्यांचे पालक आहेत, त्या निमित्ताने सगळे येणार आहेत. आणि ह्या वधूवर परिचय मेळाव्यास डॉ आमचे जगद्गुरू श्री चंद्रशेखर डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामी स्वा- स्वामीजी काशीपीठ व डॉक्टर डॉक्टर पंडितराज शिवाचार्य महास्वामी श्रीशैलपीठ यांच्या दिव्य सानिध्यात हे वधूवर परिचय मेळावा होणार आहे. आणि ह्या मेळाव्यास प्रमुख पाहुणे म्हणून व्ही सोमन्ना हे सेंट्रल रेल्वे मिनिस्टर आहेत, यांची उपस्थिती आहे व कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री जगदीश शेट्टर साहेब यांची प्रमुख उपस्थिती आहे.
या पत्रकार परिषदेस ॲडव्होकेट रितेश थोबडे, डॉक्टर विजय शिवपूजे, राजशेखर विजापुरे, उदय चाकोते, रेवणसिद्ध बिज्जर्गी, सिद्धय्या स्वामी हिरेमठ आदी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते.